अरे एकतीस तारीख पण जातात लोक.
परंतु
एकतीस तारीख पण जातात साहेब. मग कधी कधी साहेब, खोटं बोलू नका.
परंतु वापर योग्य नसलेल्या मुद्रांकाचे बारीक बारीक
साहेब, आता पत्र लिहिलं पण याच्या अगोदर
एक मिनिट थांब जरा, जाळण्याबाबत
एकतीस तारीख पण जातात. आता पत्र लिहिलंय.
इथे लोकल लोक आहेत ते बघतात.
लोकल लोक जातात.
अरे थांब ना बाबा, ए, थांब ना, हे काय आहे ना, थांब, बघू ना आपण त्याला काय.
एक तरी शूटिंग एक तरी शूटिंग दाखवतो तुम्हाला मी.
आता फक्त तुम्ही एक काम करायचं, तुम्हाला सांगतो, आता सध्या बंद करायचं.
आणि तुम्ही हा.
दिली आम्ही चोवीस तारखेपर्यंत फक्त.
नाही नाही, पण इथे साहेब काय दिलं आहे?
आठशे पन्नास पोते
सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस पोलीस बंदोबस्त तुम्ही घेतलात काय?
पोलीस कुठे आहेत मग?
कोण घेतले पोलीस? कोण आहे?
वरळी येथील स्मशानभूमीत कुठले पोलीस आहेत बोला.
परमिशन
सीलबंद करण्यात आलेले पोते जाळण्यास वैद्यकीय अधिकारी सावंत यांच्या परवानगीने दिनांक
हो साहेब.
ऐकत नाही तर आम्ही काय सांगणार?
हे वडील पोलीस आम्ही ओळखतो यांना.
आम्हाला
तुम्ही सांगा प्रामाणिकपणाने कधी बंद झालं.
आणि आम्ही शूटिंग काढून दाखवतो, तुम्ही नोकरी द्या, लक्षात ठेवा. एकतीस तारीखची शूटिंग काढून दाखवली तर, कारण आमच्या पोरांनी काढली एकाने.
काढले आहे ना.
हा, व्हिडिओ आहे आमच्याकडे.
एवढ्या गोण्या आणता.
अनिलच्या मोबाईल मध्ये.
दृश्य पोलीस
एकतीस तारीख पासून जातात लोक.
सदर शिल्लक असलेले परंतु वापर नसलेले मुद्रांक पेपर लेबल जाळण्याची कारवाई मंगळवार चालू राहील.
एकतीस तारीख जातात आणि लोकांना विचार तिकडे किती किती धूळ उडतं तिकडे
शिक्का कुठे?
हे लेटर आपण हे कन्फर्म करू रे, हे घेऊन जाऊ.
नाही नाही, मी काय
नाही नाही, पण तुम्ही त्यांना दिले काय परमिशन त्यांना?
माझं म्हणणं आहे का पहिल्यांदा? ए दादा,
आम्ही- आमचं
हा, मग हे
बरोबर साहेब, एक मिनिट हा. ए बाबा,
तुम्ही फक्त दिलंय त्यांना.
ह्याचं ह्याचं काय माहितीये? अरे एक मिनिट.
ए थांबा थांबा.
हे बघा.
अरे ऐक ना जरा.
हा, थांब,
या लेटरला आपल्याला हे देऊन उद्या विचारायला लागेल त्यांचं.
ऐकाल तर.
मग ते थांबवतो ना मी, कुठे काय तुमचे कोण आहे बरोबर बोलव ना.
त्यांच्या कार्यकर्त्यांना घेतलंय.
माझं काय म्हणणं आहे?
जमा करा त्यांना.
ताब्यात घ्या चौकीला.
ताब्यात घ्या आणि हे सील करा.
अरे बाबा थांब ना जरा, हे पहिले अं, बोलव ना तुमचा स्टाफ कोण आहे तो.
हा, सील करा, ताब्यात घ्या.
त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ ना साहेब आपण.
पोलीस थांब ना जरा.
हा, जावे, थांबा, साहेब बोलतात ना. तुमचे तुमच्यावर बोलले ना पोलीसवाले अधिकारी होते, त्यांना बोलवा.
बोलव कोण कोण आहे ते.
हा.
ऐका ना.
मर्चंट साहेब, यांच्या हे काय बोलले? आमच्यावर पोलीसवाले आहेत. त्यांना बोलवा ना पहिले.
हा, मग तेच म्हणतोय आपण. दोन मिनिटं.
आतमध्ये ते तसंच ठेव, तसंच ठेव.
पोर आहेत बघ, त्यांना विचार.